जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, नागरिक माहिती मंच यूट्यूब चॅनलवरती आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत महाराष्ट्रामधल्या खूप महत्त्वाच्या कायद्याबद्दल, तो म्हणजे M P I D कायदा. मित्रांनो, हा कायदा तुमच्या कष्टाचे पैसे वाचवू शकतो, फसवणूक करणाऱ्या लोकांना शिक्षा देऊ शकतो. हा कायदा किती ताकदवान आहे ते आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर आता या कायद्याची प्रस्तावना पाहूया. महाराष्ट्रात गेल्या काही दशकांत अनेक आर्थिक घोटाळे, फसवणूक करणाऱ्या गुंतवणूक योजना आणि चिटफंड प्रकारच्या कंपन्यांनी लोकांचे कोट्यवधी रुपये बुडवले. काही कंपन्यांनी उच्च परताव्याचे आश्वासन दिले, लोकांना खोटे स्वप्न दाखवले आणि पैसे गोळा करून अचानक गायब झाल्या. अशा घटनांमुळे सामान्य नागरिकांचा आर्थिक व्यवस्थेवरचा विश्वास ढळू लागला. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने एकोणीसशे नव्याण्णव साली एक कठोर कायदा तयार केला, Maharashtra Protection of Interest of Depositors in Finance Establishment Act, ज्याला आपण साध्या भाषेत M P I D कायदा म्हणतो. हा कायदा मुख्यतः अशा आर्थिक संस्थांवर कारवाई करण्यासाठी आहे ज्या लोकांकडून पैसे घेऊन ठरल्याप्रमाणे परत करत नाही आणि फसवणूक करून पळून जातात. आता आपण M P I D कायद्याचा उद्देश पाहूया. M P I D कायद्याचा मुख्य उद्देश म्हणजे जनतेच्या हिताचे संरक्षण करणे. अनेक वेळा आर्थिक संस्थांकडून जास्त व्याजदर किंवा जलद नफा देण्याचे खोटे आश्वासन दिले जाते. अशा आश्वासनांवर विश्वास ठेवून सामान्य नागरिक आपली कष्टाची बचत त्या संस्थांकडे जमा करतात. पण प्रत्यक्षात त्या संस्था तो पैसा स्वतःच्या फायद्यासाठी वापरतात आणि गुंतवणूकदारांना पैसे परत करत नाहीत. M P I D कायदा सरकारला अशा संस्थांची संपत्ती जप्त करण्याचा आणि ती विकून गुंतवणूकदारांना परतावा देण्याचा अधिकार देतो. यात सरकारी यंत्रणेला तात्काळ कारवाईची मुभा मिळते, त्यामुळे पीडित व्यक्तीचे नुकसान कमी करता येते. या कायद्याचा आणखी एक महत्त्वाचा उद्देश म्हणजे आर्थिक व्यवस्थेत पारदर्शकता वाढवणे आणि लोकांचा विश्वास परत मिळवणे. जेव्हा लोकांना माहीत असते की सरकार त्यांच्या पैशांच्या सुरक्षिततेसाठी तत्पर आहे, तेव्हा ते अधिक निश्चिंतपणे गुंतवणूक करतात. आता आपण फायनान्शियल इस्टॅब्लिशमेंटची व्याख्या पाहूया.
MPID कायद्यानुसार फायनान्शियल इस्टॅब्लिशमेंट म्हणजे कोणतीही व्यक्ती, संस्था, कंपनी, फर्म किंवा गट जो लोकांकडून ठेवी किंवा गुंतवणूक स्वीकारतो. यामध्ये पारंपरिक बँका, ज्या आरबीआयच्या नियंत्रणाखाली येतात, साधारणपणे समाविष्ट होत नाहीत. पण विविध अनधिकृत चिटफंड, गुंतवणूक योजना किंवा इतर खाजगी आर्थिक गट यामध्ये मोडतात. नवीन पद्धतीच्या फसवणुकीलाही हा कायदा लागू होईल. उदाहरणार्थ, ऑनलाइन ॲपच्या माध्यमातून पैसे घेणाऱ्या स्कीम्स, क्रिप्टो इन्व्हेस्टमेंटच्या नावाखाली चालवणाऱ्या फसवणुका किंवा परदेशी गुंतवणुकीच्या नावाखाली पैसे घेऊन पळणारे गट, हे सगळे यात समाविष्ट होऊ शकतात. या विस्तृत व्याख्येमुळे कायद्याची पकड फक्त जुन्या पद्धतीच्या चिटफंडपुरती मर्यादित राहत नाही, तर आधुनिक काळातील सायबर फसवणुकीपर्यंत वाढते.
मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओच्या शेवटला आपण पाहणार आहोत एजंटला किती वर्षाची शिक्षा होऊ शकते. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही या चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आता आपण गुन्हा ठरवण्यासाठी निकष पाहणार आहोत. एखाद्या आर्थिक संस्थेने ठरलेल्या वेळेत पैसे परत केले नाहीत, व्याज न दिले किंवा करारातील अटी मोडल्या, तर तो MPID अंतर्गत गुन्हा ठरतो. अनेक वेळा या संस्था गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी खोट्या जाहिराती, बनावट दस्तऐवज किंवा असत्य माहिती देतात. उच्च परतावा देण्याचे अवास्तव आश्वासन हीसुद्धा गुन्ह्याची एक खूण आहे. MPID कायद्याच्या तरतुदीनुसार अशा प्रकारच्या गुन्ह्यांची नोंद झाली की सरकार संबंधित संस्थेवर तात्काळ कारवाई करू शकते. कारवाई करताना संस्थेची मालमत्ता, बँक खाते, गाड्या, प्लॉट, इमारती अशा सर्व गोष्टी जप्त केल्या जातात. या निकषांमुळे गुन्हा सिद्ध होण्यापूर्वीच तातडीची पावले उचलली जाऊ शकतात, जेणेकरून आरोपी मालमत्ता विकून किंवा लपून बसणार नाही. आता आपण या कायद्याच्या कारवाईची प्रक्रिया पाहूया. MPID अंतर्गत कारवाईची सुरुवात तक्रार दाखल करण्यापासून होते. पीडित गुंतवणूकदार पोलिसांकडे किंवा आर्थिक गुन्हे शाखेकडे ई ओ डब्ल्यू जाऊन आपली तक्रार देऊ शकतो. तक्रारीनंतर एफ I R नोंदवली जाते आणि चौकशी सुरू होते. चौकशीत संस्थेची आर्थिक स्थिती, व्यवहारांचे स्वरूप आणि फसवणुकीचे पुरावे तपासले जातात. जर पुरावे ठोस असतील तर सरकार संबंधित संस्थेची मालमत्ता जप्त करते. ही जप्त केलेली मालमत्ता कॉम्पिटेंट ऑथॉरिटीच्या ताब्यात ठेवली जाते. त्यानंतर न्यायालयाच्या आदेशानुसार ही मालमत्ता विकली जाते आणि आलेली रक्कम गुंतवणूकदारांच्या त्यांच्या नुकसानाच्या प्रमाणात वाटली जाते. या प्रक्रियेमुळे जरी संपूर्ण रक्कम परत मिळणे अवघड असले तरी गुंतवणूकदारांचा मोठा हिस्सा वाचवता येतो. आता आपण M P I D कायद्याची शिक्षा व दंड पाहूया. M P I D कायद्याखाली दोषी ठरलेल्या व्यक्तीला सहा वर्षांपर्यंतच्या कारावासाची शिक्षा होऊ शकते. याशिवाय मोठ्या प्रमाणात दंडही आकारला जातो. हा दंड पीडित गुंतवणूकदारांना परत देण्यासाठी वापरला जातो. कायद्यात शिक्षा कठोर ठेवण्यामागचे उद्देश म्हणजे भविष्यात कोणीही अशा प्रकारची फसवणूक करण्याचा विचार करू नये. विशेष म्हणजे या कायद्याखाली दाखल झालेले गुन्हे हे गंभीर स्वरूपाचे, नॉन बेलेबल असतात. म्हणजे आरोपीला सहज जामीन मिळत नाही. त्यामुळे आरोपीला कायदेशीर चौकशीतून जावे लागते आणि त्यावर न्यायालयात खटला चालतो. मित्रांनो, आता आपण M P I D कायद्याचे फायदे पाहणार आहोत. हा कायदा गुंतवणूकदारांसाठी एक सुरक्षा कवच आहे. गुंतवणूकदारांचे हक्क संरक्षित होतात आणि त्यांना पैसे परत मिळण्याची शक्यता वाढते. फसवणूक करणाऱ्या संस्थांवर लगेच कारवाई होते, ज्यामुळे इतरांना धाक बसतो. याशिवाय आर्थिक संस्थेवर जनतेचा विश्वास वाढतो. नागरिकांना असे वाटते की सरकार त्यांच्या हितासाठी तत्पर आहे. त्यामुळे लोक सुरक्षित आणि नोंदणीकृत संस्थांमध्येच गुंतवणूक करण्याचा विचार करतात. या कायद्यामुळे अनधिकृत संस्थांची संख्या कमी होते आणि आर्थिक व्यवहार अधिक पारदर्शक होतात. मित्रांनो, आता कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत ते आपण पाहणार आहोत. गुंतवणूक करण्यापूर्वी त्या संस्थेची नोंदणी, परवाने आणि मागील व्यवहारांची माहिती तपासणे अत्यंत आवश्यक आहे. जर एखादी संस्था बाजारपेठेतील दराच्या खूपच जास्त परताव्याचे आश्वासन देत असेल तर ती संशयास्पद असण्याची शक्यता जास्त आहे. गुंतवणूक करण्यापूर्वी सरकारी वेबसाईटवर किंवा संबंधित विभागात चौकशी करणे चांगले. शंका असल्यास ताबडतोब पोलीस किंवा आर्थिक गुन्हे शाखेला कळवावे. लोकांनी आपले हक्क ओळखले तर अशा प्रकारच्या फसवणुकीवर मोठा आळा बसू शकतो. आता आपण या कायद्याअंतर्गत एजंटला किती शिक्षा होऊ शकते ते पाहूया. M P I D कायद्याअंतर्गत केवळ आर्थिक संस्थेचा मालक नाही तर त्या संस्थेचा प्रतिनिधी.
एजंट किंवा पैसे जमा करण्यासाठी लोकांशी संपर्क साधणारी कोणतीही व्यक्ती देखील दोषी ठरली जाऊ शकते. अनेक प्रकरणांत लोक आपल्या ओळखीच्या एजंटवर विश्वास ठेवून गुंतवणूक करतात. पण जर एजंटने जाणूनबुजून खोटे आश्वासन देऊन, चुकीची माहिती देऊन किंवा लोकांना फसवून पैसे गोळा केले असतील, तर त्याच्यावर थेट M P I D कायद्यानुसार गुन्हा दाखल होऊ शकतो. या कायद्यानुसार दोषी ठरल्यास एजंटलाही सहा वर्षांपर्यंतच्या कठोर कारावासाची शिक्षा होऊ शकते आणि मोठा दंडही आकारला जाऊ शकतो. यामध्ये विशेष गोष्ट म्हणजे एजंटने स्वतः पैसे हडपले नसले तरी, जर त्याने अशा फसवणूक करणाऱ्या आर्थिक संस्थेसाठी काम केले आणि लोकांकडून ठेवी जमा केल्या, तरी तो सहभागी आरोपी को-अक्युज्ड म्हणून ठरला जाऊ शकतो. अनेक एजंट "मी फक्त काम करत होतो" असा बचाव करतात, पण कायद्याच्या नजरेत हे कारण ग्राह्य धरले जात नाही, कारण जनतेच्या पैशांच्या सुरक्षिततेबाबत जबाबदारी सर्व संबंधितांवर असते. त्यामुळे गुंतवणूक योजना चालवताना किंवा त्यासाठी लोकांना प्रोत्साहित करताना कायदेशीर अटींचे पालन न केल्यास एजंटलाही गंभीर शिक्षा भोगावी लागू शकते. चला तर आता या कायद्याचा निष्कर्ष पाहूया. M P I D कायदा हा महाराष्ट्रातील जनतेसाठी आर्थिक फसवणुकीविरुद्ध एक प्रभावी हतियार आहे. याचा योग्य वापर झाल्यास अनेक लोकांचे कष्टाचे पैसे सुरक्षित राहू शकतात. लोकांनी गुंतवणुकीपूर्वी सजग राहणे, माहिती घेणे आणि फसवणूक दिसल्यास त्वरित कारवाई करणे हे गरजेचे आहे. अशा प्रकारे सरकार आणि नागरिकांनी एकत्रितपणे प्रयत्न केले तर भविष्यात अशा आर्थिक घोटाळ्यांची शक्यता खूपच कमी होईल. मित्रांनो, तुम्हाला या कायद्याबद्दल काय वाटते? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की कळवा.
तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, धन्यवाद.